विद्यार्थी यात सहभागी झाले होते. देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त येत्या 26 जानेवारीला राज्यातल्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये एकाच वेळी देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायत कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी दिली आहे. राष्ट्रप्रथम या संकल्पनेवर आधारित असणाऱ्या या कवायती शासकीय ध्वजवंदन कार्यक्रमानंतर होणार असून त्यात राज्यभरातल्या 1 लाखाहून अधिक शाळांमधले 2 कोटीपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी होतील, अशी माहिती भुसे यांनी दिली. यासाठी सर्व शाळांना नमुना मार्गदर्शक व्हिडिओ पुरवण्यात आला असून सध्या प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांचा सामूहिक स्वरूपात कवायत संचलन सराव करून घेण्यात येतोय, असे ते म्हणाले. विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, स्वयंशिस्त, आरोग्य जागृती आणि व्यायाम करण्यासाठी प्रेरित करणं हा याचा मुख्य हेतू असल्याचं ते म्हणाले. परभणी जिल्ह्यातील उमेद अभियानाच्या महिला